अव पिकवलं रानात पिकवलं तर पावसानं वाहून गेलं. यंदा पाऊस भरपूर पडला, रानातलं काय राहिलं नाही. आणि असलं लेकरा बाळांना खाऊ घालायची पाळी आली. लोकांच्या घरी गेलं तर त्यांच्या घरात पोती बघितलं की लय वाईट वाटतं बा. लेकरांना असलं कसं चारायचं रेशनचं म्हणून. हो, आपली गरिबी कवा हटायची?
काय झालं, काय झालं तुला?
अव रेशनचं गहू आणलं तर तो का किड गावभर आहेत ग बाई, किड आहेत किड आहेत आणि दुरलं तर पाठीभर हाय. कसं करायचं आणि कसं लेकराशींना खाऊ घालायचं, मला तर काय कळना बाई.
अगं आपण काही एकटं लाड काय का? सरकारनं दिलेलं गहू असतं का ते? आपण काय जसं असेल तसं खायला लागत असतं का? त्यांना सांगून कोणाला सांगतील, कोण ऐकतं आपलं?
अव हे असलं बघून मला लेकरांना चपात्या कशा खाऊ घालून कसं नाही वाटायला लागलं बा.
अगं रडून चालत असतं व्हय. जसं आहे तसं राहायला लागत असतं. अन काय करणार आता? आपल्या रानात पिकलं नाही त्याला काय करणार मग?
अव पिकवलं रानात पिकवलं तर पावसानं वाहून गेलं. यंदा पाऊस भरपूर पडला, रानातलं काय राहिलं नाही. आणि असलं लेकरा बाळांना खाऊ घालायची पाळी आली. लोकांच्या घरी गेलं तर त्यांच्या घरात पोती बघितलं की लय वाईट वाटतं बा. लेकरांना असलं कसं चारायचं रेशनचं म्हणून.
अगं तू रडू नको, मी आहे ना तुझ्या जोडीला. कशाला काळजी करते तू? जसं आहे तसं काय काढाय दिवस. गरिबी वाईट असते अगं.
कशी आपल्याच नशिबाला आली गरिबी व.
गप येडे ये, रडत असते ते बाई ग. गप ती ओपन.
चांगलं चुकलं तर माझ्या लेकरांना कवा सुद्धा खायला मिळत नाही.
मग आता कोणाला सांगून चालत असतं?
जर आईकडे जावं म्हणलं तर आईची बी गरिबी हाय. भाऊ भाऊ यांना भावांना मागा म्हणलं तर कुठल्या तोंडानं मागा वाटतं, ती काय म्हणतील म्हणून मी त्यांना काय सुद्धा मागत नाही.
अगं त्यांना मागून त्यांच्यापाशी ना आपण अजून काय करते त्यांना मागून सांग बरं. हा?
अव म्हणून तर मी मागत नाही काय त्यांना. आपलं उलटून कमीपणा कशाला करावं म्हणून मी त्यांच्याकडे काय सुद्धा मागत नाही बा. कसं असेल तसं आपल्या लेकरा बाळांना खाऊ घाल.
गप काय रडते जाग, काय करणार रडून सांग बरं. करत राहायचं काम, जसं असेल तसं खायचं. आपण काय लाडकं नाही. हो हो हो, किती पळाला तिकडे बघ अगं.
तीच बघूनच मला लेकरांना कसं खावं घालावं आणि कसं नाही वाटायला.
असं कर की ती धुवून वाळू घाल त्याला. होय.
अव ह्यात खडं बी लय आहेत मुरमाटाचं खडं बिडं आहे.
मग धु किती धुवून जाते लगे अगं, धुवून जाते लगे ती.
सरकार बरी एवढी आपली परीक्षा का म्हणून बघत असेल व असलं गहू देतोय.
काय आपलं कोण ऐकत असतं? आपण बोलून सांगून उपयोग होत असतो सांग बरं.
चांगलं चुकलं माझ्या लेकरांना कवा खाय मिळायचं आपल्याला नाही ते नाही. आपण आता वर गेल्यावर आपल्याला मिळते का काय माहिती.
अगं येत्याला दिवस अजून काय आपण काय मरा लागलो काय लगेच? येत्याला की दिवस आपल्याला चांगलं बी.
कसं ते त्याला कवा आता यायचे दिवस आपल्याला खायला, कवा हे असलंच खायचं काय.
अगं लय हार मानाय नसते का. गप गप इकडे बघ बरोबर, हाच बरोबर आता गप करून नको. इकडे बघ, इकडे गप करते असू दे. काय कर माहिती आहे का, धु आणि धुवून ती वाळू घाल.
हो, ही घेऊ का का शेरडांना ठेवू?
अगं घे त्याला धुवून वाळू घाल की जरा, वाळल्यावर चांगलं होईल. उगाच शेरडाला टाकून काय करते अजून? आपल्याला खाय नाही ना.
अव, हे असलं किडायचं व काय, माझं तर मन होईना बघा खायला बी.
अगं येडे, आपल्याकडे एवढं इतकं चांगलं आहे तो तिकडं मराठवाडा विदर्भ तिकडं कसलं झालंय पावसानं, सगळी घरं वाहून गेली, शेती वाहून गेली, जनावरं गेली, माणसं गेली. आपलं लय चांगलं आहे तरी. अगं कसं दिवस ते दिवस काढत असतील, आपण तसं तर नाही की. कसलं वाईट दिवस आले त्यांच्यावर.
होय अव, त्यांच्या लेकरा बाळांचं तर किती हालायचं, त्यांना खायला घरात काय राहिले नाही म्हण, सगळं वाहून गेले म्हण. कशी जगत असतील कशी नाही. आपल्याला हे रेशनचं आलं तेवढं तर आपल्याला बरं आहे बघा, ना तर काय खरं नाही बघा.
अगं रडायचं नसतं ग आता. ती तर काय माणसं काय आता दिवस काढते ती, कसं वाईट ना चांगलं कसं दिवस काढते सांग बरं. काय कोणा हातात असते आता? दिल्यात सरकारनं खाय तसं नाव ठेवायचं नाही ती. काय करायचं, आपल्यावर वेळ वाईट आली म्हणून आपण बोलतोय असं. येतील दिवस चांगलं.
मग काय तर सरकारनं त्यांना मदत करायला पाहिजे बघा काय तर.
करते चालू जाय की त्यांचं. उठ उठ, ती गोळा कर, चल आपण धुया त्याला जरा खसा खसा पाण्यात आणि वाळू घालू. वाळू घातले पण ती धुतल्यावर चांगलं राहिलं का ग?
काय चव बदलती म्हणते ती, मग काय करायचं मग? ह्यात असलं खाऊ तर वाटते का बघून सांगा बरं. लय दुर्ळण लय खडत राहायचं बाई, कसं खाऊ?
बरं एवढ्यावर काय करू, खावे आहेच आणि पुन्हा जरा बाजारात आणू चांगलं. उठ उठ उठ, ते सगळं अंगावर किड गेलं सगळं. उठ, झाड ते सगळं, उठ.
हो, किडं गाव भरायचं बसलं तर सगळे अंगात शिरले ते किडं. कसं करायचं आणि कसं खायचं?
असू दे असू दे. हा ते गोळा कर, सगळं गोळा कर.
करा लागली बाई आता तुम्ही.
हा कर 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 कर. अगं तसं करू नको, थांब थांब. ते सगळं किडा ते आधी झाड घे इकडल्या बाजूला सगळं तिकडे झाड.
आवा झाडायला ह्याच्यात आता ही मरलेलं कडायचं, उद्या त्याला सकाळी अजून उपणून ही टाकायचं नीट.
हा तसं ती किडे किडे बाजूला काढ आणि ती बारकं सारखं राहिलं ना ती शेरडाला ठेव. आणि चांगलं चांगलं घेईन ते धुवून आपण वाळू घालू.
बाई, लय किडायचं अजून मर नाही आता, उद्या दिवस अजून उन्हात घालायला लागतं ह्याला बघा.
अगं तिकडंच किड जाऊ दे गाजी बाजूला, तर सगळं घेऊन उगत्यात ग. हे मोठा ढिगार आहे ना ते बाजूला सर नुसता.
किड जाते तर इकडं राहू दे आता उन्हानं सगळं.
मग ही हिकडलं तर किडे इकडे झाड घ्या असं कशांतर ग. आता खाताना सगळं किडच दिसायचं आपल्याला,
मग काय तर बाई, काय करायचं आणि काय असू दे, कसं असेल तसं आता.
सगळं जाते त्यात ग. असं तू तिकडे जा सांगतो, पलीकडे जा, पलीकडे पलीकडे जा.
नाही जात व, हे तर हाय ते इकडं अलीकडे काय
हा ते तसं बाजूला सारते तसं तेवढंच.
सारखीच बाजू इकडं.
हा सर, आणि ती त्या परातीत भर, परातीत घे, ती परात घे. ती माती येईल तिकडली, तो त्या कोपऱ्यात लय किडा आहेत बघ, लय अगं ढेगारा ढेगारा लागलाय. घे ती परात भरते.